नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. राज्यात महिला कुठेही सुरक्षित नाहीत, म्हणजे अगदी एस टी बसमध्ये सुद्धा. कारण पुण्यातल्या शिवशाही एस टी बसमध्ये एका तरुणीवर लैंगिक अत्याचार करण्यात आलेत. आजूबाजूला बरेच लोक असतानाही ही घटना कशी घडली, घटना घडल्यानंतरही तात्काळ तक्रार नोंद का झाली नाही आणि या सगळ्यांमध्ये नेमकी चूक कोणाची, एस टी प्रशासनाची की पोलिसांची? पाहुयात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. ही घटना पुण्यातील मध्यवर्ती बस स्थानक असलेल्या स्वारगेट एस टी स्टँडवर पंचवीस फेब्रुवारीला घडली. पुण्यात नोकरी करणारी ही तरुणी फलटणला जायला निघाली होती. त्यासाठी ती पहाटे साडेचार पाच वाजण्याच्या सुमारास स्वारगेट स्टँडवर आली. मात्र आपल्याबरोबर या ठिकाणी इतकी गंभीर घटना घडेल असं तिला वाटलंही नव्हतं. मात्र ही घटना घडली ती केवळ चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवल्यानं.
ही धक्कादायक घटना ज्या घटनास्थळावरती घडली, ज्या एस टी मध्ये हे सगळं प्रकरण घडलं त्याच ठिकाणी मी आता उभी आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ही तीच एस टी आहे ज्या एस टी मध्ये ही सगळी घटना घडली. सांगोल्याला जाणारी ही एस टी होती आणि त्या एस टी मध्ये हे सगळं प्रकरण जे आहे ते घडलेलं आहे. आपण बघतोय की ही जी तरुणी आहे ही तरुणी अ, अगदी साडेचार पाच वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी येऊन थांबलेली होती. तिला फलटणला जायचं होतं आणि फलटणची गाडी ज्या ठिकाणी लागते तिथेच ती थांबलेली होती. मात्र हा तरुण जो आहे तो तिच्या बाजूला आला, त्यांनी तिच्याशी ओळख केली, तिला गोड बोलून ही गाडी इथे लागत नाही दुसरीकडे लागते, तू तिथे जा असं सांगितलं. त्यावर या तरुणीने त्याला सुरुवातीला नकार सुद्धा दिला. मला माहिती आहे की ही गाडी कुठे लागते त्यामुळे मी इथेच थांबणार असंही ती म्हटली. मात्र त्याने गोड बोलून या तरुणीला अ, या बस जवळ जिथे ही बस आता उभी आहे त्या ठिकाणी यायला भाग पाडलं. त्यानंतर त्याने तिला सांगितलं की तू या बसमध्ये चढ, ही बस काही वेळात फलटणसाठी निघतीये. मात्र ही तरुणी असं म्हटली की अ, या बसमध्ये पूर्णपणे अंधार आहे, ही बस इथून निघेल असं वाटत नाहीये. तरी सुद्धा त्याने गोड बोलून तिला कन्व्हिन्स केलं की ही बस निघणार आहे. ही बस रात्री या ठिकाणी आली होती त्यामुळे बसमधले लाईट्स बंद आहेत, मात्र हीच बस आहे जी फलटणला जाणार आहे, त्यामुळे तू आतमध्ये जा असं सांगितलं. त्यावर मग अर्थातच ही तरुणी आतमध्ये गेली. तिने मोबाईलचा टॉर्च सुद्धा लावला होता. टॉर्च लावून ती आतमध्ये जाताच हा आरोपी तिच्या मागे लगेचच चढला. त्याने दरवाजे बंद करून घेतले आणि त्यानंतर सगळा अतिप्रसंग जो आहे तो तिच्यावरती केला. पुढे याच बसमधून ही तरुणी आणि तो आरोपी एकत्र बाहेर सुद्धा पडले. मात्र ही तरुणी इतक्या धक्कात होती की तिने कुणालाच काहीच सांगितलं नाही. ती थेट दुसऱ्या गाडीत बसून फलटणसाठी निघाली आणि त्या ठिकाणी निघाल्यानंतर मात्र रस्त्यात तिने तिच्या एका मित्राला फोन केला आणि घडलेली घटना सांगितली. त्यानंतर हा जो मित्र आहे त्यानेच तिला खरं तर सांगितलं की तू या घटनेची सगळी तक्रार दाखल कर. त्यानंतर ही तरुणी पुन्हा एकदा स्वारगेटला पोहोचली आणि स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तिने या घटनेची तक्रार जी आहे ती दाखल केली. जर या तरुणीने ही तक्रार दाखल केली नसती तर हे प्रकरण अजिबातही उघडकीस आलं नसतं. जेव्हा या तरुणीने तक्रार दाखल केली त्यानंतर हे सगळं प्रकरण समोर आलं. मात्र जर आपण पाहिलं अ, त्यावेळी साडेपाच सहा वाजण्याची ही वेळ होती, आगारात प्रचंड वर्दळ होती आणि इतकं सगळं असताना सुद्धा इतकी मोठी धक्कादायक घटना घडली आणि आजूबाजूला कुणालाच ती कळली कशी नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न इथे उपस्थित होताना पाहायला मिळतो.
फलटणला जायला निघालेली ही तरुणी मित्राच्या सांगण्यावरून पुन्हा पुण्यात आली. स्वारगेट पोलीस ठाण्यात तिने फिर्याद नोंद केली. पोलिसांनी गुन्हाही दाखल केला आणि लगेचच सीसीटीव्ही तपासलं गेलं. सीसीटीव्ही मध्ये आरोपी तोंडाला मास्क बांधून असलेला दिसला. मात्र तरीही पोलिसांनी सर्व माहिती घेत आरोपीचं नाव शोधून काढलं. या आरोपीचं नाव दत्तात्रय गाडे असं आहे. तो सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर याआधी दोन ते तीन गुन्हे दाखल आहेत. आरोपीचा तपास सुरू आहे. मात्र इतकी गंभीर घटना घडत असताना बस स्टँडचं प्रशासन, त्यांचे सुरक्षा रक्षक आणि शंभर मीटरवर असलेल्या स्वारगेट पोलीस स्टेशन मधले पोलीस नेमकं काय करत होते असा प्रश्नही उपस्थित होत आहे.
माझ्याबरोबर D C P Smartana Patil ma'am आहेत, त्यांच्याशी थेट बोलणार आहोत. मॅम, या सगळ्यावरती घटना माहिती आहे, मात्र ही जर घटना आपण पाहिली तर पोलीस स्टेशनपासून अगदी शंभर मीटर अंतरावरती घडली. आगार व्यवस्थापन आणि पोलीस प्रशासन, सुरक्षा या दोघांचीही कमी पडली असं वाटतं?
यासाठी ती आमच्याकडून सुरक्षा असते त्याच्यामध्ये, परंतु आगार व्यवस्थापनामध्ये याच्यामध्ये काय झालेलं आहे त्याच्यामध्ये आम्हाला तपास करावा लागेल आणि ते चौकशींती निष्पन्न होईल.
या सगळ्यात या सगळ्या कर्मचाऱ्यांची, आगार व्यवस्थापक वगैरे या सगळ्यांची चौकशी होणार आहे आणि हा जो आरोपी आहे त्या आरोपीला शोधण्यासाठी आता किती पथकं तयार करतात?
शंभर टक्के होणार. जवळपास आठ एक पथकं तयार आहेत आमचे, कालपासूनच ते तपासामध्ये आहेत. डॉग स्क्वॉड वगैरे हे पण गोष्टींचा आम्ही याच्यामध्ये वापर करत आहोत आणि काल सकाळपासूनच ही सगळी तप पथकं रात्री पण रात्रभर आणि आजही त्यांचा तपास चालू आहे सगळ्या पथकांचा.
मॅम, एक शेवटचा प्रश्न आहे. या सगळ्या घटनेमध्ये ही मुलगी जी आहे ती खरं तर गावी निघालेली होती आणि मित्राने सांगितलं म्हणून ती खरं तर पुण्यात आली आणि ही सगळी घटना समोर आली. बऱ्याचदा महिलांच्या बाबतीत अशा घटना घडल्यानंतर महिला पुढे येऊन सांगत नाहीत किंवा तक्रार दाखल करत नाहीत. त्या सगळ्याच महिलांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय?
माझं असं म्हणणं राहील की महिलांनी डिफेन्समध्ये आलं पाहिजे. अशा काही घटना घडत असेल तर ताबडतोब कंप्लेंट केली पाहिजे आणि इवन जसं कालच्या घटनेमध्ये त्या आरोपीनं तिच्याशी गोड बोलून तिला हे केलेलं आहे, असा कुठल्याही परक्या व्यक्तीवरती विश्वास नाही ठेवला पाहिजे महिलांनी. आणि आपल्याला कुठे शंका वाटली तर इमिजिएट त्याचे ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे. आजूबाजूला पब्लिक असतं तिथं आरडाओरडा केला पाहिजे की ज्यामुळे लोक मदतीला येतील आणि असे प्रसंग टाळले जाऊ शकतील.
या आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथकं रवाना झाली आहेत. त्याच्या तपासासाठी त्याच्या भावालाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याचबरोबर काही संशयास्पद लोकेशन पोलिसांना मिळाले असून त्या ठिकाणी या आरोपींचा शोध सुरू आहे. मात्र या घटनेमुळे सर्वच यंत्रणेवर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
अशा पद्धतीचा एखादा गुन्हा जेव्हा घडतो त्यावेळी साहजिकच पोलिसांना दोषी ठरवलं जातं. मात्र या सगळ्यामध्ये जेव्हा एखादा गुन्हा बस स्टँडच्या आतमध्ये घडतो त्यावेळी या सगळ्याच घटनेला बस स्टँड प्रशासन सुद्धा तितकंच जबाबदार असतं. आपण जर पाहिलं तर या सगळ्यामध्येच ही सगळी घटना घडत असताना सुरक्षा रक्षक नेमके कुठे होते, ड्रायव्हरनी आणि कंडक्टरनी ही बस जी आहे ती लॉक न करताच का सोडली होती? जेव्हा कुठल्याही रिकाम्या बसमध्ये कुणीही चढतं, काहीही करतं, तेव्हा हे बस स्टँड प्रशासन नेमकं काय करत असतं? हे सगळेच प्रश्न यामध्ये उपस्थित होत आहेत आणि हे प्रश्न देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. तर दुसरीकडे या मुलीने सुद्धा ज्यावेळी ती बसमधून खाली उतरली त्यानंतर तिने लागलीच कुणालाही काहीही न सांगता फलटणची बस धरून ती फलटणच्या दिशेने रवाना झाली. जर या मुलीने त्याच वेळी त्या ठिकाणी आरडाओरडा केला असता, कुणाला तरी सांगितलं असतं तर हा आरोपी पकडला गेला असता, त्याला तिथे स्थानबद्ध करून ठेवता आलं असतं, मात्र तिनेही असं काहीच केलं नाही. त्यामुळे या जर प्रकरणात आपण पाहिलं तर एकंदरीतच स्वारगेट बस स्टँड प्रशासनाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असलेली सगळीच कमतरता आणि या पीडित मुलीने न दाखवलेली प्रसंगावधानता, त्यामुळेच खरं तर हा सगळा गुन्हा घडलेला आहे. मात्र आता या प्रकरणामध्ये पोलीस अगदीच ऍक्शन मोडवरती असून पोलिसांनी आरोपीला शोधण्यासाठीचे सर्व प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि लवकरच या आरोपीला बेड्या ठोकल्या जातील असं आश्वासन सुद्धा पोलिसांनी दिलंय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.